सुंदर असा शिस्तबद्ध मैदान झालं ज्या मैदानासाठी या ठिकाणी बैलगाडी मालकांनी सुद्धा सहकार्य केलं त्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकला तास क्रमांक दोन वर धावले गाडी सरकार ग्रुप लेंगरे बेचाळीस बेचाळीस या गाडीचा सातवा आक्रमण करा घरचा साज पळाला सरकार ग्रुप लेंगरे आणि विनायकदादा देशमुख लेंगरेकरांचा घरचा साज पळाला डावीला पळाला मैदेया आणि उजवीला पळाला शार्दूल शार्दोल आणि मायब्याची सुंदर अशी गाडी नगर केसरी किताबाची सातव्या क्रमांकाची मानकरी केली प्रणव ड्रायव्हर चंद्रेखर आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला पाच क्रमांक चार वर राहुल गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुष्का अप्पास यादव वडी या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहली ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुष्का अप्पास यादव वडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं दावीला पावला कुमार कौशिक अभिषेक जितेकर दापोली पारगाव राकोश ग्रुप एकोणीस एकोणीस आणि सचिन माळवे जरेकरांचा टग्या आणि त्याच्याबरोबर बरोबर श्री स्वामी समर्थ कुमारी तुषा अतुल भगत यांचा तानाजी तानाजी आणि या गाडीचा ड्रायव्हर होता मोरा डेव्हर ते आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला प्रमचंद क्रमांकाचे मान कर तास क्रमांक सात व धावलेली गाडी श्री खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण श्री रामसद कर्जत या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली डावीला पाळा नारायण राजाराम धामसे कर्जत कोथिंबे आणि सागरबाई के सातारोड यांचा पुष्पा पाहाला आणि त्याच्याबरोबर उजवीला पाळा कुमारी श्रुती सुनील भोईर प्रणव सुनील भगत यांची टिटवी टिटवी आणि पुष्पा सुंदर अशी गाडी मुस्लिम ड्रायव्हरने आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र केली चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला सितोळ नगरकरांचं मैदान या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला तास क्रमांक एक वर धावली गाडी बारावा प्रसन्न भवन सर यमदार प्रकाश सेठ चुले चरे जीवन ड्राइवर या गाडीचा चौथा आक्रमण आला सुंदर अशी गाड़ी पाली होजीला पाला बबान सेठ यमगर मासोने आणि प्रकाश सेठ सोई झरेकरांचा बाजीराव पाला आणि डावीला पाला जीवन ड्राइवर आणि दिनेश सेठ गावंड उरणबोरी यांचा सुंदर सुंदर आणि बाजीरावची सुंदर अशी गाडी सीतोनगर केसरी मैदानाची चतुर्थ क्रमांकाची मानकरी केली बबलू ड्रायव्हर वेचलेख करा हा संपन्न झालेल्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला तीन नंबरचे मानकरी ठरले तीन व धावलेली गाडी गुरुप्रसाद प्रसन्न प्रथमेश वाडकर दरेवाडी पुणे या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहली होजूला पहाला गुरुप्रसाद प्रसन्न प्रथमेश वाडकर दरेवाडी पुणे आणि भाव शिरसाडवाडी करांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पहाला तेजा जगदीप कौत माऊली खुटाळवाडी एक्सप्रेस रावण रावण आणि सोन्याची सुंदर अशी गाडी आजच्या या सिद्धनगर केसरी मैदानाच्या तृतीय क्रमांकाची मानकरी केली नितीन रायवड आवारवाडी कराणी दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत त्यामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला दोन नंबरचे मानकर ठरले पाच क्रमांक पाच वर राहुल गाडी कुमारी माई किरण बिसे रिसवर या गाडीचा द्वितीय क्रमांका सुंदर अशी गाडी पाहली कुमारी माई किरण दिसे रिश्वरकरांच्या नावावरती नशीब आजमावलं होला कुमारी कार्तिकी किरण राव बदलापूर उत्तम भाऊ वाटेगाव यांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर पाहला कापिल गोडलीकर आणि माई किरण विसे यांचा बाजी बाजी आणि सर्व्याची सुंदर अशी गाडी आजच्या सुत्रेनगर केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाची मानकरी केली निखिल ड्रायव्हर वाठेगाव आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी मायका देवीच्या यात्रे मी तयारी केलेल्या चितोर नगर निमसोडकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवरा तास क्रमांक सहा वरील गाडी ना धुमा सुसगाव कुमारी शौर्या शरद सेडमाने देवी किंडी थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर सी गाडी पाल योजीला पाहाला नाथसाहेब प्रसना मोहल चे दुमास उसगाव स्वामी साई सचिन शेठ घरात वर्षे ओले आणि अर्णव साळंकर सुसगावकरांचा नवमिंद केसरी बका सुट पाला आणि रावीला पाला शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी आणि थैमान ग्रुप साखरवाडी साखरवाडी देवी खिंडीकरांची नवीन खरेदी बावरिया बावरिया आणि बकासूर आजच्या या नगर केसरी किताबाचे त्याचबरोबर रोक उपाई एक लाख अकरा हजार आणि मानाच्या ढालीचे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर कराणी विजेत्या सर्वभेर मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद